अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन आज अखंड हिंदुस्थान साजरा करतोय. सर्वप्रथम जुन्नरच्या शिवजन्मभूमीपासून तर महाराष्ट्राच्या भूमीपासून तर संपूर्ण असलेल्या अखंड हिंदुस्थानाच्या बलशाली हिंदुस्थानी हिंदुस्थानाच्या जगभरामध्ये या कृतीच्या शुभेच्छा मी तमाम माझ्या भारतीयांना देतो. या भूमीमध्ये मी उभे आहे, त्याच्या उजव्या बाजूला आपण पाहिलं तर किल्ले शिवनेरी आहे आणि छत्रपती शिवरायांच्या या इथे स्मारक आहे, त्याच्या मध्यभूमी उभा आहे. माझ्या पाठीमागे आपण पाहताय की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, त्या जन्माची प्रतिकृती इथे खाली आपली आलेली आहे आणि तोच आपण एक सेल्फी पॉइंट आपण पाहत असाल, शिवजन्मभूमी जुन्नर. शिवजन्मभूमी या शब्दाला विधानसभेमध्ये त्या काळामध्ये मी दोन हजार चौदा ते एकोणीस गाजवलेला अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. किल्ले शिवनेरी, शिवजन्मभूमी या संपूर्ण तालुक्याचा विकास व्हायला पाहिजे, महाराष्ट्रामध्ये या तालुक्याचा गाजावाजा व्हायला पाहिजे. शिवरायांनी आपल्यासाठी खूप दिले, आपण शिवरायांसाठी दिलं पाहिजे असं म्हणत म्हणत अष्टविनायक असेल, बेल्ला जेजुरी असेल, लांब पल्ल्याचे रस्ते असतील, आपल्या न्यायविधीची असेल, कोर्टाची बिल्डिंग असेल, लांब पल्ल्याचे ब्रिज असतील, मग शिंदे राळेगण घ्या तुम्ही, त्याच्यानंतर पिंपळगाव पिंपळगाव वाणीमळा घ्या, त्याप्रमाणे तिला खोडं देवरे घ्या, आंबेगावान घ्या, पाचघर घ्या, डिंगोरे घ्या, चिलेवाडी घ्या, सगळे लांब पल्ल्याचे पूल आपण त्यावेळेला केले. बोरीचा पूल पडला तो सुद्धा आपण उभा केला. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की हा जो सेल्फी पॉइंट आहे हा आपल्या तालुक्याचा आदर्श आहे. म्हणजे या पॉइंटवर उभं राहून एकदा सेल्फी काढली का ती सेल्फी केवळ सेल्फी नसणार आहे, ती सेल्फी म्हणजे या शिवजन्मभूमीची तुम्ही उभे राहून शिवरायांना दिलेली मानवंदना असणार आहे, ही मानणारा मी माणूस आहे असं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. आणि म्हणून याला वेगळ्या पद्धतीची भूमिका खरं तर आता प्रशासन आहे, त्यामुळे प्रशासनाच्या सगळ्या गोष्टी प्रशासनाच्या कागदावर चालतात. आमची असलेली बॉडी डिझॉल्व्ह झाली मधल्या काळामध्ये कार्यकाळ संपल्यामुळे, पण मराठी शाळेजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा जो पुतळा आहे तिथलं आपण जर संपूर्ण डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याचा जर संपूर्ण तिथे जी डेव्हलपमेंट झाली, किंबहुना आपला बौद्ध विहार आहे खाली पाडळीच्या भागामधले आपल्या जुन्नर शहरातल्या शेवटच्या टप्प्यामध्ये, तिथलं जर आपण डेव्हलपमेंट पाहिली आणि ह्या जो सेल्फी पॉईंट आहे या सगळ्या संकल्पना शरद सोनवणेंच्या आहेत.
खरं तर एक वेगळ्या पद्धतीचा कलात्मक विचार, जसा आज तिरंगा झेंडा, तिरंग्याचा सन्मान हा आपण अडीच हजार मुलांच्या माध्यमातून शंकरराव बुट्टे महाविद्यालयावर आज मानवी झेंडा साकारला गेला. मधल्या काळामध्ये छत्रपती शिवरायांची सोळा टनाची रांगोळी जी अख्ख्या संपूर्ण भारताने पाहिली, याचं चित्रीकरण संपूर्ण राज्याच्या आणि देशाच्या संपूर्ण असलेल्या वृत्तवाहिनीने दाखवले. ही आमची संस्कृती, हा आमचा स्वाभिमान आहे, हा आमचा अभिमान आहे. आणि याच्यामध्ये कुठलीही कसर न ठेवता वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण आपला हा जाज्वल्य इतिहास, आपल्या भारतासाठी लढणाऱ्या जेवढे काही वीर पुरुष होते, जेवढे काही समजा हुतात्मे ज्यांनी केले, आतापर्यंत सुद्धा आजही भारताच्या सीमेरेषेवर जे स्वतःच्या जीवाची बाजी लावतात, किंबहुना जे महापुरुष आहेत, या सगळ्यांना सातत्याने डोळ्यासमोर ठेवण्यासाठी नवीन नवीन तरुण मुलांना याचं जाज्वल्य त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या हृदयामध्ये भरून दिलं पाहिजे. म्हणून हा सगळा उपक्रम आपण करतो. हा सेल्फी पॉइंट म्हणजे छत्रपती शिवरायांच्या भूमीची असलेली आठवण, छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये तुम्ही आल्यानंतर त्याला दिलेली मानवंदना असं मी समजतो. खरं तर याच्यासाठी श्रेयवाद करतात लोक राजकारणात खूप सारे, पण ती मला पसंत नाहीये. खरं तर याच्यासाठी कल्पकता पाहिजे, याच्यासाठी विचारधारा पाहिजे, दूरदृष्टी पाहिजे. दूरदृष्टीशिवाय छत्रपती शिवराय म्हणजे दूरदृष्टी होती, विवेकानंद म्हणजे दूरदृष्टी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे दूरदृष्टी, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई, अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे असे हे सगळे दूरदृष्टीचे आपल्या सगळ्यांना भेटले रत्न होते. हे रत्न महाराष्ट्र आणि हा भारत म्हणजे रत्नाची खाण आहे. अब्दुल कलाम साहेबांनी सांगितलंय, ज्या दिवशी भारतातले सगळे तरुण आणि तरुणी, या जगामध्ये सगळ्यात जास्त जर तरुण आणि तरुणी कुठे असेल ते आपल्या भारताकडे आहे. भारताची ती संपत्ती आहे. ज्या दिवशी भारताची ही संपत्ती म्हणजे तरुण आणि तरुणी एकत्र येतील आणि हातात हात घालून ज्यावेळेला एकजुटीचं पाऊल पुढच्या दिशेने टाकतील, त्या दिवशी हा आपला भारताचा तिरंगा जगावर राज्य केल्याशिवाय राहणार नाही, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. त्यामुळे मी अब्दुल कलाम साहेबांच्या या असलेल्या शब्दाला सिद्धता मिळावी आणि आपल्या तरुण आणि तरुणीने निर्व्यसनीपणाने या स्वतंत्र भारताला अतिशय बलशाली करावं अशा पद्धतीच्या सद्भावना आज स्वतंत्र दिनाच्या निमित्ताने व्यक्त करतो. तमाम भारतीयांना जगामध्ये या भारताचा तिरंगा घेऊन चला, त्याच्यासाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी.